प्रीतम, एक साथ एवढे बॅग आणल्या, आता गाडीत काय राहिलं की नाही?
गाडीत आहे ना.
काय राहिलं आता?
शेवटची बॅग राहिली.
रेडवाली. बापरे, बघा, एक साथ एवढ्या बॅग. हात दुखला असेल ना?
कंबर दुखली, हात दुखला. पण एक बाहेर कुठं? होय ओय.
ओय ओय ओय, पडशील तिकडे.
बाहेरून तू.
जाम थकले ना. मी बाळाला वरती घेऊन आले आणि थोडे फ्रुट्स वगैरे वरती आणले मी.
तुझ्याकडे बाळ होतं ना म्हणून, कारण मी जर फक्त बाळाला आणलं असतं तर मग तू एकच बॅग आणली असती.
बरोबर बोलले. पाणी देते, थांबा.
खूप दिवसांनी आपल्या घरी आलो परत, लय भारी वाटतंय.
हे काही फोटोज आहे आमच्या CCTVचे. ॲक्च्युली मी व्हिडिओ टाकू नाही शकत, म्हणजे तो व्हिडिओ आहे ना मलाच बघवत नाही आहे. एकदम कठीण प्रसंग झाला. हार्डली 2 ते 3 मिनटातच ते सगळं घडलं. इथे बसलेला होता कोको आणि नंतर जेव्हा तो जोरात अचानक ओरडला, खूप रडायला लागला मोठ्याने, तेव्हा आम्हाला समजलं काहीतरी झालं. आम्ही किचनमधून पळत आलो आणि कोकोला उचललं तर पूर्ण म्हणजे रक्तानी तोंड भरलेलं होतं. खूप मोठा कट लागला त्याला आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ना त्याच्या वेदनाच बघवत नव्हत्या. अक्षरशः मी आणि प्रिया आमच्या दोघांचंही अंगाचा थरकाप उडालं होतं. मी कसं तरी ते तोंडात त्याचं ब्लिडिंग थांबवण्याचा प्रयत्न करत होतो आणि नेमकं कापूसही सापडत नव्हता वेळेवरती, तर कॉटन सापडत नव्हता वेळेवर, कारण सगळं आमचा जो मेडिकल किट आहे तो अलिबागला आहे. आणि मग काय केलं की त्याचा एक धुतलेला शर्ट होता तो तो घेतला आणि त्यांनी त्याचा होठ आणि दात दाबून धरला. मला असं वाटलं की दात तुटून त्या म्हणजे घुसला आहे की काय, पण नशीब तसं काही झालेलं नव्हतं आणि दातही काही तुटलेलं नव्हता. फक्त एवढंच की तो जेव्हा पडला तेव्हा तो दात त्या होठ, म्हणून मी हा व्हिडिओ ब्लर केला आहे. आणि प्रियाचं आणि माझं हेच बोलणं झालं की कसं असतं की वर्किंग पॅरेंट्सला किती हार्ड जातं या गोष्टीत. खरं सांगतो की घरात अजून परिवारात लोकं पाहिजे, म्हणजे जसं आजी आजोबा हे पाहिजे, तेव्हा बाळाचं खरंच लक्ष ठेवलं जातं. तोपर्यंत बाळाला सांभाळणं खूप खूप म्हणजे अवघड काम आहे. अवघड काम इन the sense की बाळाला काही इजा नको व्हायला, काही प्रॉब्लेम नको व्हायला त्याकरता. सो त्याच्यानंतर जे काही घडलं ते तुमच्यासमोर आहे.
घरी आले आले आम्हाला घरात पाय ठेवताच हॉस्पिटलला यावं लागलं. चाटू नको तिकडे. कोको.
कोको.
माझं बाळ सोन्यासारखं.
ते बघा.
खूप सुजलं हो प्रीतम.
फुटलं डायरेक्ट ते.
जाम टेन्शन झालं. घरामध्ये पोहोचलो आम्ही जसं तसं बाळाला आम्ही सायकलवर बसवलेलं, कारण की आता सगळे सगळ्यांमध्ये मिक्स होता एवढा दिवस.
जेवण करण्यासाठी.
आणि जेवण त्याला मी दही आणि केळी खाऊ घातली, खाऊन झालं त्याचं. आणि मी फक्त पाणी प्यायला घरामध्ये गेले आणि तो सायकलवर बसलेला होता. तर त्याने एक पाय साईडला काढला आणि सायकलवरून उतरायला गेला. म्हणजे सायकल थोडी हायटेड आहे, त्याचा पाय नाही पुरत ऍक्च्युली. तर मला वाटलं तो बसून राहिलेला आहे. त्याला बेल्ट पण लावलेला होता, सायकलला बेल्ट पण दिलेला आहे. तर तो बेल्ट आणि गाडीसोबतच खाली पडला जोरात. नशीब ती खाली प्रीतू मॅट होती.
हो, नाहीतर
मी मॅट टाकलेली, मॅट वरती सायकल होती आणि मी तिथेच बसलेली होती.
म्हणून एका साईडला, म्हणजे ह्या साईडला नाही लागलं त्याला.
हा, आणि मग इथे पण लागलं त्याला आणि आतमधून होटाला ना पूर्ण असं चीर पडली, फाटला गेला जास्त.
खूप ब्लिडिंग झाली खूप.
तर इतकं घाबरा मी खूप खूप ब्लिडिंग ब्लिडिंग स्टॉप होत नाहीये, काय करू?
ती ब्लिडिंग दाबून धरली मी पूर्ण.
आणि टायमावरती ना कॉटन वगैरे काहीच भेटत नाही, कारण की माझी सगळी ती किट जी आहे ती मी अलिबागला घेऊन गेलेली. तर इथे काहीच नाही असं झालं, काय करू काय नाही. नंतरला एक कपडा घेतला मी, कपड्याने प्रेस केलं, पण त्याला खूप जास्त पेन होत होता, तो काय हातच लावून देत नव्हता. आणि नंतरला मग कसं तरी प्रीतमनी वॉश वगैरे केलं पटकन आणि आम्ही तशाच गाडीमध्ये बसलो आणि डायरेक्ट हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलला आल्यानंतर डॉक्टरने आता हे बघा एवढे औषधं दिले त्याला, सगळे अँटीबायोटिक वगैरे दिलेत, भूक खात पण नाही ते पण सांगितलं त्यांना, आणि जेल वगैरे दिलं लावण्यासाठी, अँटीबायोटिक दिलेत, आयबुपॅरा दिले, सिरप, पेनकिलर. आणि डॉक्टरांनी जखम वगैरे बघितली, बोलले जखम आहे बट तोंडाची जखम पटकन हिल होते जास्त. हे आपल्याला आता कसं आम्हाला पण माहिती या गोष्टी मेडिकल फील्डच्या, पण आपल्या बाळाच्या बाबतीत थोडस कन्फ्युजन असतं.
हा, म्हणजे काय झालं नाही, काय झालं माहितीये का, जखम आहे ना मोठी आहे खूप, मी तुम्हाला तसं दाखवतोच.
हा, मी फोटो काढलाय, डॉक्टरांना पण दाखवला मी फोटो.
तर ती जखम बघून आहे ना असं वाटलेलं मला की टाके टाकतील की काय, आणि एवढ्या एवढ्या बाळाला टाके टाकणं म्हणजे ना आमच्या दोघांच्या डायरेक्ट तिथंच पायाखालची जमीन अशी सरकली पूर्ण.
टाके टाकायला वेळ लागेल, बरोबर, अवघडच खरंच.
म्हणजे कसं सहन करेल तो आणि कसं त्याला एवढं होईल.
मी तर मला एवढं कसं तरी व्हायला लागलं,
एक तर एक साईडचा आता होट आणि गाल पूर्ण सुजलाय.
सुजलाय. हा
तर नशीब आहे आमचं, मी खरं सांगतो नशीब आहे. कोकोचं नशीब खूप चांगलं आहे की डॉक्टर बोलले म्हणजे स्टिचेस टाकण्याची गरज नाही, ते जखम तोंडातल्या तोंडात आहे म्हणून ती हील होऊन जाईल. मला अगोदर असं वाटलेलं की दात तुटून पडला काय, म्हणजे दात तुटून अडकला की काय.
हा, कारण की तो पूर्ण खाली आदळला ना, वरती त्याच्या अंगावर गाडी होती, परत सायकल त्याच्या अंगावर होती.
खूप खूप डेंजर होतात या गोष्टी. हा, गाडी त्याच्या अंगावर होती. मी पटकन बघितलं आणि उचललं त्याला आणि बघितलं तर पूर्ण ब्लिडिंग. म्हणजे मी नव्हती बघितली ब्लिडिंग, प्रियाने बघितली की बघा कुठे लागलं का. मला अगोदर असं वाटलं की छाती वगैरे लागलं असेल म्हणून तो रडतो, पाय अडकला होता त्याचा. तर म्हणजे खूप डेंजर सिच्युएशन झालेली ती. तर जसं की मी किचन मध्ये उभा होतो आणि प्रिया समोर तिथे, आम्ही म्हणजे मला ती दाखवत होती की आता दिवाळीची अशी अशी साफसफाई आपण करूया.
मी जस्ट पाणी प्यायला गेली होती. हा,
तर इतकं डेंजर म्हणजे तो रडायला लागला. म्हटलं काय झालं, आणि बघितलं तर बरं नशीब आम्ही तिथंच होतो. जर मी बाथरूम मध्ये असतो किंवा ही बाथरूम मध्ये असती तर आमचे तर डायरेक्ट लाईटच लागले असते. पोरगं रडून रडून एकदम म्हणजे टेन्शन झालं होतं खूप. पण
ठीक आहे, थोडक्यावरून संकट टळलं मी तर म्हणेल. आणि सणासुदीचं अशा गोष्टी म्हणजे व्हायला नको. माझ्या बिचाऱ्या बाळाची Diwali व्यवस्थित झाली पाहिजे.
घडायला नको. मग किती सुजलंय थोडं.
तर आणि खूप डेंजर लागलं त्याला. हे बघा ना, होट किती सुजलं त्याचं. तर डॉक्टर बोलले की काही काळजी करू नका.
तो आता सारखे जीभ लावतो इथे. आणि काय झालं, डॉक्टर बोलले आपण टीटी देत नाही कारण वॅक्सिनेशन मधून सध्या त्याला डिप्थेरिया वगैरे टीटी चालू आहे.
टीटी चालू आहे हो.
सो आता काय आपल्या लहान बाळाला आपण हा डीपीटी मधून टीटी मिळते, तो आपण आता लहान बाळाला काय देत नाही.
डीपीटी मधून टीटी मिळतो.
आणि दुसरी गोष्ट की टाके टाकायची मला तरी गरज नाही वाटत बोलले सरांनी बघितलं, चेक केलं, 2 दिवस सूज राहील बोलले.
आणि सूज पण आहे ना, बोलले एक दिवस राहील. नाही, एक दिवस बोलले, दुसऱ्या दिवशीपासून उतरायला सुरुवात होईल.
हा हा
पण एक गोष्ट सांगू का, कोको आहे ना, कोको खरंच शेर का बच्चा आहे. तुम्हाला सांगतो, म्हणजे लागला ना एकदम थोडा वेळ मोजून 2 ते 3 मिनिटच रडला.
पिल्लू नको,
अरे 2 ते 3 मिनिटच रडला मोजून. आणि आहे ना, म्हणजे सांगण्याचं आहे की पेन किती टॉलरन्स करतो तो खूप. आणि डॉक्टरकडे पण एकदम मस्त चेक करू दिलं त्याने, काहीच अजिबात अशी हालचाल नाही, काही नाही, काही नाही.
चेकअप करू दिलं. हा काहीच बोल, झोपला मस्त, चेक करू दिलं.
हो,
मी त्याचा होट असा केला, करू दिलं, सगळं सगळं काही व्यवस्थित चेक करून दिलं.
आणि हाय बाय पण केलं डॉक्टरांना.
बाय पण केलं जाताना. <laughs>
<laughs> तर डॉक्टर बोलतात काही नाही, एकदम ऍक्टिव्ह आहे पोरगा, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. फक्त आता त्याला आहे ना उद्या थोडंसं संध्याकाळी बर्फानी शेक द्या. आज संध्याकाळी पण बर्फानी थोडा शेक देऊ, म्हणजे ती सूज उतरेल. पण खूप म्हणजे टेन्शन झालेलं ते डॉक्टरला भेटल्यानंतर. आमचं असं झालं होतं की तो शांत झाला आहे तर डॉक्टरकडे जावं की नाही जावं, पण नंतर म्हटलं मनातले डाऊट आहे, शेवट घेऊन गेलेलं बरं आहे.
पण म्हटलं नको. नाही मग काय झालं, प्रीतमने ना त्यांच्या फ्रेंडला फोन केला, पिडियाट्रिशियन डॉक्टरांना कॉल केला, तर ते बोलले मला जखम बघावं लागेल आणि मी लांब आहे सध्या, तुम्ही एक काम करा डॉक्टरकडे जा, कारण की जखम किती डीप आहे, स्टिचेस टाकण्याची वेळ येऊ शकते का काय, हे पुढे इकडे गाडी आहे, स्टिचेस टाकण्याची वेळ येऊ शकते वगैरे, तर ते सांगता येत नाही, म्हणून तुम्ही एकदा दाखवूनच द्या डॉक्टरांना.
जखमची हा वुंड बघावं लागतं त्यामुळे.
त्याच्यामुळे आम्ही पण विचार केला की नको बाबा, दाखवलेलं बरं, छोटी असो मोठी असो जखम एकदा डॉक्टरांच्या नजरेखालून गेला तर टेन्शन नसतं, बरोबर की नाही.
आणि ना आता म्हणजे कमेंट करतील कोणी की इथं बसवू नका बाळाला ड्रायव्हिंग सीटला, पण विषय काय, तो खूप रडतोय आणि आता त्याला रडू द्यायचं नाही मला 1-2 तास, ऍटलिस्ट ते त्याचं पेन आहे ना पूर्ण त्याला स्टेबल होईपर्यंत.
तो रडतोय.
म्हणून मग मी हो पूर्ण
प्रीतमचा पूर्ण हात ब्लिडिंगने भरला होता पूर्ण. मी तर इतकी घाबरलेली ना, मला काहीच सुचतच नव्हतं काय करू का नाही.
नाही, तू डायरेक्ट गप्प झाली होती एकदम, तुला बोलताच येत नव्हतं.
सिरियसली मला काहीच नव्हतं सुचत काय करू काय नाही.
ओ थांब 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 कोको थांब, असं नाही करायचं, असं अगोदरपणा करशील तर मग मम्माकडे देईल मी.
दे मी घेत त्याला.
घे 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 त्याला घे. बघ ना आता झोपेतून उठला, झोपला होता तो मस्त, आणि किती होट सुजलं त्याचं. डॉक्टर बोलले 2 दिवस राहतील अशा. सॉरी सोना, सॉरी. त्याला आता जेल लावलंय, ते जेल थोडंसं गोड आहे वाटतं ना.
चाटून घेतो तो.
काय नाही, जाऊ दे, ते पेन किलर आहे पण, आणि थोडं भूल येईल त्याने.
लिग्नोकेन लावलं मध्ये पण चाटून घेतो.
हो
जाऊन दे, काय नाही. मग सोन्याचे शूज त्याला थोड्या वेळाने बर्फ लाव. हां, सॉरी सॉरी सॉरी. आज 3 दिवस झाले आणि आता सूज थोडी कमी झाली आहे आणि कोको आता एकदम व्यवस्थित आहे. आम्ही दोघंही जरा थोडं जास्त त्याच्याकडे लक्ष देतो आहे आता आणि त्याला सेफ ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. सो चला, thank you so much for watching.